नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी 24 जुलै वार गुरुवार म्हणजे उद्या या वर्षातला पहिला गुरुपुष्यामृत योग. हा योग अतिशय दुर्मिळ योग असतो. हा योग म्हणजे अगदी सोन्यासारखा योग असतो आणि या सोन्यासारख्या योगावर सोन्यासारखी सेवा केली तर सोन्यासारखे दिवस आपल्याला नक्कीच येतील. तर या गुरुपुष्यामृत योगावर कोणती सेवा करायची, ही सेवा कधी करायची, त्याचबरोबर ही सेवा कोण कोण करू शकतं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता चातुर्मास चालू आहे आणि या चातुर्मासामध्ये लक्ष्मी देवीला पारिजातकाची फुलं वाहतात. या चातुर्मासाच्या काळामध्ये लक्ष्मी देवीला प्राजक्ताची ही फुलं 1 लक्ष फुलं व्हावीत असं म्हणतात. म्हणूनच मी देवपूजा करताना रोज अशी बरीच फुलं वाहत असते. तुमच्याकडे जर प्राजक्ताचं झाड असेल तर तुम्हीसुद्धा असं लक्ष्मी देवीला ही फुलं अर्पण करा. तर चला, उद्या गुरुपुष्यामृत योगावर काय सेवा करायची ती माहिती आता आपण बघू. तर या गुरुपुष्यामृत योगावर एक अतिशय उच्च कोटीची सेवा करायची असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणती सेवा करायची, तर ही सेवा आहे 12 फुलवातींची सेवा. ही सेवा स्वामींच्या केंद्रात सांगितली जाते. ही सेवा परमपूज्य गुरुमाऊलींनी अनेक वेळा त्यांच्या हितगुजाच्या कार्यक्रमामधून आपल्याला सांगितलेली आहे. त्याचबरोबर मासिक अंकात पण याविषयी माहिती असते. परमपूज्य गुरुमाऊली प्रत्येक सत्संगामध्ये वेगवेगळी माहिती तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवत असतात. मलासुद्धा गुरुमाऊलींच्या अमृतमय वाणीतून ह्या सेवेबद्दल माहिती मिळाली. तेव्हापासून मी सुद्धा या गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा करत असते आणि आता तुम्हाला पण सांगते. आता ही सेवा उद्या मी पण करणार आहे. ही सेवा तुम्ही पण करून बघा. या सेवेचा खूप सुंदर असा अनुभव येतो. तर येत्या गुरुवारी म्हणजे उद्याच या सेवेला सुरुवात करायची. आता ही सेवा कोणी पण करू शकतं. स्त्रिया, पुरुष, वयस्कर व्यक्ती जर असेल, त्यांना वाटते का आपण पण ही सेवा करायची, ती व्यक्ती पण ही सेवा करू शकतं. मुलं, मुली, ज्यांना ज्यांना वाटतं की ही सेवा आपल्याला करायची, ती ती व्यक्ती ही सेवा करू शकतात. फक्त ज्या व्यक्तीने ही सेवा सुरू केली त्याच व्यक्तीने ही सेवा पूर्ण करायची, मध्येच अर्धवट सोडायची नाही.
तशी तर आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींची जुनी परंपरा आहे की या गुरुपुष्यामृत योगावर गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं असे जुने लोक म्हणायचे. आपली वडीलधारी मंडळी हे करत पण होती. पण आता सोन्याचे भाव बघता आता हे शक्य नाही. सोन्याचे भाव अगदी पार आभाळालाच भिडले, त्यामुळं सोनं खरेदी करणं तर शक्य नाही आहे. पण सोन्यासारखी ही सेवा मात्र आपण नक्कीच करू शकतो. बघा, ज्यांच्या आर्थिक अडचणी असतात, आर्थिक समस्या असतात, त्यांनासुद्धा केंद्रामध्ये ही सेवा सांगितली जाते. आता इथं मी तुम्हाला सांगितलं की हा गुरुपुष्यामृत योग हा सोन्यासारखा योग आहे आणि या दिवशी आपल्याला सोन्यासारखी सेवा करायची आहे. आता ही सेवा करून तुम्ही करोडपती होणार याचा अर्थ असा काढू नका कृपया. फक्त पैसाच म्हणजे लक्ष्मी नसते, तरी लक्ष्मी ही अष्टलक्ष्मीच्या रूपात असते. आरोग्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी अशी अष्टप्रकारची लक्ष्मी असते, तिला अष्टलक्ष्मी म्हणतात. पण ही सेवा करून तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील, त्या समस्या, त्या अडचणींमधून, त्या समस्यांमधून नक्कीच मार्ग निघतो. थोडक्यात सांगायचं तर लक्ष्मी प्राप्तीची ही अतिशय सुंदर सेवा आहे. ही सेवा प्रत्येकाने जरूर करावी. तर बघा, येत्या गुरुवारी म्हणजेच उद्या गुरुपुष्यामृत योगावर चांदीची नवीन निरांजन आणायची आहे. ज्यांच्याकडं अगोदरच आहे त्यांनी पुन्हा नवीन आणायची काही गरज नाही. माझ्याकडं सुद्धा इथं पहिली आहे, त्याच्यामुळं आता मी काही नवीन आणणार नाही. आता सगळ्यांकडेच ही चांदीची निरांजन असते असं नाही, किंवा प्रत्येकाला ही चांदीची निरांजन घेणं शक्य नाही. त्यामुळं तुम्ही दुसरी कुठली पण निरांजन वापरू शकता. पितळेची असेल, तांब्याची असेल, स्टीलची असेल, जी तुमच्याकडं असेल ती पण निरांजन तुम्ही वापरू शकता. ही निरांजन काहींनी या अगोदर आलेल्या योगावर घेतलेली जर असेल तर त्यांनी पुन्हा नवीन घ्यायची काही गरज नाही, जी पहिली आहे तीच वापरा. आता हा गुरुपुष्यामृत योग गुरुवारी म्हणजे उद्याच संध्याकाळी 4:44 सुरू होतो. म्हणून जर नवीन निरांजन घ्यायची असेल तर ती 4:44 नंतरच घ्या. उद्याच गुरुपुष्यामृत योगावर ही 12 फुलवातींची अखंड लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आहे आपल्याला ही उद्याच सुरू करायची आहे. ही सेवा करताना ही सेवा शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी करावी. संध्याकाळीसुद्धा घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्याच्यामुळं संध्याकाळी जर ही सेवा केली तर अतिउत्तम. पण आता उद्या हा गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळी सुरू होतो, त्याच्यामुळं उद्या पहिल्या दिवशीची सेवा ही उद्या संध्याकाळीच राहील. तुम्ही 5 वाजता करू शकता, 6 वाजता करू शकता, 7 वाजता करू शकता, जसा तुम्हाला वेळ मिळेल अगदी 9-10 वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा उद्या करू शकता. त्यानंतर परवापासून म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून मग सकाळी किंवा संध्याकाळी एकच वेळ ठरवून त्या एकच वेळेला ही सेवा करायची आहे. त्या वेळेमध्ये पुन्हा बदल करायचा नाही. आता उद्या आपली ही सेवा संध्याकाळी सुरू होईल.
तर आता ही 12 फुलवातींची सेवा कशी करायची ते आता आपण बघू. बघा, ही 12 फुलवातींची सेवा आहे, म्हणजे पहिले 12 दिवस चढत्या क्रमाने आपल्याला फुलवाती लावायची आहे. चढत्या क्रमाने झाल्या का त्या 12 फुलवाती पुन्हा उतरत्या क्रमाने लावायच्या आहे. अशी ही 12 फुलवातींची सेवा असते. आता बघा, इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. मागच्या पूजेचा माझ्याकडे काही व्हिडिओ नव्हता, पण आता तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केला आहे, तुमच्या लक्षात यावं म्हणून. बघा, पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची म्हणजे प्रज्वलित करायची. दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती प्रज्वलित करायच्या, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 आणि 12व्या दिवशी 12 फुलवाती लावायच्या. आता ही निरांजन खूप छोटी आहे, तर त्यासाठी तुम्हाला अगदी छोट्या छोट्या वाती कराव्या लागतील. आता इथं ह्या दाखवलेल्या मी ह्या वाती मोठ्या आहे, ह्या वाती ह्या निरांजनीमध्ये नाही लावता येणार. मी याच्यासाठी स्वतंत्र वाती बनवणार आहे, अगदी छोट्या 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 वाती बसतात मग याच्यामध्ये. आता आपले 1 ते 12 दिवस झाले. हा झाला आपला चढता क्रम ह्या फुलवातींचा. उतरत्या पण 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या, म्हणजे ही झाली 24 दिवसांची सेवा. आता 1 ते 12 फुलवाती आपण प्रज्वलित करून झाल्या, म्हणजे आपला चढता क्रम झाला. 1 ते 12 दिवस झाले. आता आपल्याला उतरत्या क्रमाने ही सेवा करायची. आता आपला उतरता क्रम आहे, तर बघा 13व्या दिवशी आपल्याला पुन्हा 12च फुलवाती लावायच्या आहे. 13व्या दिवशी 12 फुलवाती, 14व्या दिवशी 11 फुलवाती, 15व्या दिवशी 10 फुलवाती, 16व्या दिवशी 9 फुलवाती, 17व्या दिवशी 8 फुलवाती, 18व्या दिवशी 7 फुलवाती, 19व्या दिवशी 6 फुलवाती, 20व्या दिवशी 5 फुलवाती, 21व्या दिवशी 4 फुलवाती, 22व्या दिवशी 3 फुलवाती, 23व्या दिवशी 2 फुलवाती आणि 24व्या दिवशी 1 फुलवात. असा आपला हा झाला उतरता क्रम. तर अशा पद्धतीने ही 24 दिवसांची सेवा ही पूर्ण करायची असते. इथं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे, त्यावरून तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे ही सेवा करायची आहे. तर असं बघून तुम्ही ही सेवा नक्कीच करा उद्या. आता ही सेवा आपल्याला सुरू करायची ना, तर ह्या निरंजनीसाठी आपल्याला आसन ठेवायचं आहे. ही निरंजनी अशी जमिनीवर ठेवायची नाही.
आणि ही सेवा करताना देवघरासमोरच ही सेवा करा. आता मी इथं छोटासा चौरंग ठेवला आहे. असा चौरंग ठेवा, त्याच्यावर विड्याची 2 पानं ठेवा. माझ्याकडे काही विड्याची पानं नव्हती, त्याच्यामुळं मी ती ठेवली नाही. आणि तसाही हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी आहे. जेव्हा मी उद्या ही सेवा चालू करेन तेव्हा मात्र विड्याची पानं मी इथं ठेवणार आहे. या छोट्याशा चौरंगावर निरांजनीसाठी आसन म्हणून थोडे अक्षदा ठेवा. अक्षदा ठेवताना ह्या पांढऱ्या ठेवू नका, त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्या. त्यावर ही निरांजन ठेवायची. पहिल्या दिवशी एकच फुलवात असणार आहे. ह्या फुलवाती भिजवण्यासाठी शुद्ध गाईचं तूप वापरा. या तुपामध्ये चिमूटभर हळद टाकायची. लक्षात ठेवा, या सेवेसाठी हे गाईचं शुद्ध तूपच वापरायचं आहे, कारण ही सेवा लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. उद्या संध्याकाळी गुरुपुष्यामृत योग हा 5 वाजता आहे, त्यामुळे ही सेवा 5 वाजता करा, 6 वाजता करा, 7 वाजता करा, 8 वाजता करा, 9 वाजता करा, 10 वाजता करा, 11 वाजता करा. उशिरापर्यंत तुम्ही ही कधी पण सेवा करू शकता. पण दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर ही सेवा पूजा करून घ्या. दुसऱ्या दिवशी जी वेळ असन, समजा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही 6 वाजता ही पूजा ही सेवा केली तर दररोज 6 वाजताच ही सेवा तुम्हाला करायची आहे. दुसऱ्या दिवशीपासूनची वेळ ही एकच वेळ ठेवा. या वेळेमध्ये बदल करू नका. शक्यतो ही सेवा करताना संकल्प करूनच सेवा करा. संकल्प केल्यामुळे त्या सेवेशी आपण बांधलो जातो, जोडलो जातो. म्हणूनच संकल्प करूनच सेवा करा. संकल्प केल्यामुळे प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजच ही सेवा आपल्याकडून पूर्ण करून घेतात. तर आता उद्या संध्याकाळी सेवेला सुरुवात करायची. निरांजनीमध्ये एक फुलवात लावून घ्यायची. त्या निरांजनीला हळदी कुंकू एक फूल वाहून घ्यायचं, धूप दीप दाखवायचा. अशी पंचोपचार पूजा झाल्यानंतर सेवा करायची. नुसतीच निरांजनी लावलं आणि सेवा झाली असं नाही आहे, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा आपल्याला करायच्या आहे. याच्याबरोबर ज्या आपल्याला सेवा करायच्या आहे त्या सेवा नित्य सेवा स्तोत्र मंत्र या ग्रंथामध्ये दिलेल्या आहे. त्यात बघून त्या तुम्ही म्हणू शकता, वाचू शकता. सर्वात पहिली सेवा आहे ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा वाचायचं. लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री या मंत्राचा जप करायचा. हा जप करताना तुम्ही 108 वेळा करू शकता किंवा 16 वेळा पण करू शकता. त्याचबरोबर नवार्णव मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. या सेवेच्या अगोदर सेवा सुरू करताना स्वामी महाराजांची एक माळ श्री स्वामी समर्थ असं 108 वेळा जप करायचा आणि त्यानंतर पुढच्या सेवेला सुरुवात करायची. विष्णू गायत्री मंत्र सांगते. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात.
त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र सांगते. ओम महालक्ष्मीच विद्महे श्री विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर नवार्णव मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. तर अशा पद्धतीने जप करून ही सेवा करायची. तर अशा प्रकारे ही 24 दिवस सेवा करा. सुंदर अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. सर्वात महत्त्वाचं, या सेवेचं उद्यापन आणि सांगता असं काहीही नसतं. रोज एक फुलवात जाळल्यानंतर त्या फुलवातीची काजळी एका वाटीत बाजूला काढून ठेवा. असे 24 दिवसांची जी सेवा आहे तर रोजची काजळी बाजूला काढून ठेवायची आणि पूर्ण सेवा झाल्यानंतर ही काजळी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची, इकडं तिकडं फेकून द्यायची नाही. तर अशी ही 12 फुलवातींची सेवा उद्यापासून सुरू करता येईल आणि या सेवेचा तुम्हाला सुंदर असा अनुभव येईल. अनुभव आल्यानंतर तो इतरांना नक्की शेअर करा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.